लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील हजारो मराठा समाज बांधव गमेनी काव्याने Mumbai त विविध भागात आधीच दाखल झाले आहेत. उर्वरित आंदोलन हे उद्या बुधवारी Mumbai कडे जाणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक करण गायकर यांनी दिली आहे. मराठा आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहे. त्यांच्या आंदोलनात आता Mumbai च्या दिशेने ते जात आहे. त्यासाठी म्हणून नाशिकमधील आंदोलक देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. उद्या बुधवारी पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे नाशिकमधील आंदोलक हे सहभागी होतील. या आंदोलनाच्या नियोजनासाठी समन्वयक करण गायकर यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी बैठक पार पडली. या बैठकीत करण गायकर यांनी आपली प्रतिक्रिया नाशिक न्यूजकडे व्यक्त केली आहे.
सरकार वेळकाढूपणा करतंय, परंतु मराठे सगळे सावध आहेत, गाफील कोणीही नाही आहेत. तुम्ही आज बघताय इतक्या गाड्या भरून अन्नधान्य ऑलरेडी काही गाड्या पोहोचलेल्या आहेत, काही गाड्या आता आम्ही बरोबर ठेवलेल्या आहेत. सरकारने कुठेही आम्हाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न करू नये आणि मराठे आता इतक्या ताकदीने उसळलेले आहे, तर तुम्हाला ऑलरेडी आता जरांगे पाटलाच्या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने मराठा आहेत आणि आजपासून उत्तर महाराष्ट्रातील मराठे सगळे आपल्या आपल्या पद्धतीने ठरल्याप्रमाणे Mumbai त पोचतील आणि सरकारच्या नाकात दम करतील. माझी सरकारला विनंती आहे, आम्हाला उगाचच Mumbai मध्ये येऊन तुमची स्वतःचे हाल करून घेण्यापेक्षा आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि तात्काळ निर्णय द्यावा ही विनंती खऱ्या अर्थाने. आणि नाही तर मग पुढचा आता दिसेल त्यांना 3 कोटी 4 कोटी मराठे कसे Mumbai त येतील.
कालपर्यंत जवळपास 50,000च्या जवळपास मराठा समाज बांधव हे Mumbai त पोहोचलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल काही गाड्या आमच्या पोहोचल्या आहे Mumbai त. तांदूळ असेल, तेल असेल, शेंगदाणे असतील, डाळ असेल, मसाले भातासाठी, खिचडी भातासाठी जे काही लागणारं साहित्य 4-5 दिवस Mumbai तल्या समाज बांधवांना पुरल या दृष्टिकोनातून नाशिककरांनी ही तयारी केलेली आहे. हजारो समाज बांधव आज पुण्याकड पिंपरी चिंचवड या ठिकाणी जरांगे पाटलांच्या त्या रॅलीमध्ये आम्ही सर्व सहभागी होणार आहोत. राज्य सरकारला आमची विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता इकडं तिकडं टोमणे न मारता, फेब्रुवारी न सांगता मराठा समाजाला संविधानिक पद्धतीनं 50%च्या आत जी जरांगे पाटलांची मागणी आहे, कुणबीतून ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, सरसकट कुणबीचे दाखले पाहिजे, या निर्णयावर त्यांनी यावं. मराठे जर Mumbai त घुसले तर मराठ्यांच्या बापाची Mumbai त्यांना कोणी बाहेर काढू शकत नाही आणि शासनानं दादागिरी करण्यापेक्षा, धमक्या देण्यापेक्षा मराठ्यांचे प्रश्न सोडवावे ही विनंती. आज नाशिकमधून हजारो समाज बांधव हे पुण्याकडे रवाना होत आहे आणि यापेक्षाही जास्त 2 दिवसात लोक Mumbai च्या दिशेने येतील याचंही सगळं नियोजन आमचं झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जो गमिनी कावा हिंदवी स्वराज्य उभारणीसाठी वापरला होता, अगदी त्याच पद्धतीने गमिनी कावा वापरत सकल मराठा समाज नाशिकचे अनेक समाज बांधव Mumbai येथील मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांना करण्यात आलेल्या आवाहनाप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने आंदोलनासाठी रसद म्हणून सर्व प्रकारचे साहित्य देखील दिले आहे. मराठा समाजाचे नेते चंद्रकांत बनकर, शिवाजी सहाणे, सुनील बागुल यांनीही समाज बांधवांना आवाहन केलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.